मुंडे कुटुंबाची भेट घेतली, काय संवाद झाला?
शासन दरबारी आज काल माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर एक चर्चा झाली, कारण मी या भागातला आहे, भूमिपुत्र आहे. जरी मुंबईत असेल तरी शेवटी आपल्या भागातील एक सुपुत्री जिला जीव गमवावा लागला, ही खरी म्हणजे शोकांतिका आहे. त्यानिमित्त माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर चर्चा झाल्याच्यानंतर मी ज्या डिपार्टमेंटचा आज आयुष्यमान भारत समितीचा अध्यक्ष आहे, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये असल्यामुळं त्या वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असताना या विभागाची एक जबाबदारी लागते की आपण या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावा. यामध्ये दोन प्रकारच्या गोष्टी आहेत. एक तर पोलीस प्रशासन आपापल्या पद्धतीनं काम करत आहे. आरोपी निश्चित आज जे मुख्य दोन आरोपी ज्यांचं नाव संपदाने लिहून दिलं होतं, ते आरोपी मुख्य दोन्ही अटकेत आहेत. या व्यतिरिक्त दुसरी बाजू की डिपार्टमेंटच्या वतीनं आहे त्या कुटुंबियांना वेगळ्या पद्धतीनं काय रिलॅक्सेशन देता येईल, पर्याय देता येत नाही. व्यक्ती गेली आहे, त्याला पर्याय तर होऊच शकत नाही, परंतु आहे त्या व्यक्तींना जपण्यासाठी काय जे करता येईल त्या प्रमुख उद्देशाने मी आज इथं आज आलो. कुटुंबियांशी संवाद केल्याच्यानंतर त्यांची आज मागणी आहे की SITद्वारे या प्रकरणाची चौकशी करावी आणि जे कोणी उर्वरित आरोपी असतील त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे आणि या व्यतिरिक्त फास्ट ट्रॅकवरती हा खटला चालावा. मुळामध्ये सुरुवातीला तपास होईल आणि त्यानंतर फास्ट ट्रॅकवरती हा आज शासनाचा प्रतिनिधी म्हणून संबंधित विभाग आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्देशानुसार या कुटुंबियाची भेट घेऊन आज त्यांचं लेखी निवेदन मी स्वीकारलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांची उद्या माझी भेट आहे. त्या संदर्भात हे करून माननीय मुख्यमंत्र्यांना या प्रकरणाचे गांभीर्य पूर्ण लक्षात आणून कुटुंबियांच्या भावना त्या अनुषंगाने योग्य ती कारवाई करण्याच्या संदर्भात मी निवेदन करणार आहे.
मुख्यमंत्र्यांनी काल स्टेटमेंट दिलं होतं.
हे बघा, या प्रकरणामध्ये त्यांनी दुसरी वर्डिंग केली की माझी लहानी बहीण. जनरली एखाद्या बहिणीचे कोणी जर समजा कातील असतील किंवा खुनी असतील, यांना सोडण्याचं कुठलं कारण नाही. आणि मी भूमिपुत्र या नात्याने काल याही विषयाशी त्यांच्याशी संवाद झाला होता. या प्रकरणामध्ये कुणी असेल तरी ते सोडतील असं मला वाटत नाही त्यांचं स्वरूप.
तर जिल्ह्याचे भूमिपुत्र या नात्याने न्याय मिळण्यासाठी तुमची पुढील प्रक्रिया काय असणार?
माझी आग्रही भूमिका आहे. आज मी कौटुंबिक यांची माहिती पूर्ण विचारली. 3 एकर शेती असलेले कुटुंब, या कुटुंबातील एकमेव करती उपजीविका मिळेल आणि आपलं कुटुंब कुठेतरी सुधारेल या दृष्टिकोनातून कुटुंबियांनी बघितलेला एक आशेचा आधार आज संपला आहे. त्या अनुषंगाने दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करणे, पोलीस इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. त्यामध्ये कुटुंबियांनी जी SITची मागणी केली, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे आग्रह करणे की SIT तिची नेमणूक करावी, ही माझी प्रामुख्याने मागणी असेल की SIT नेमणूक झाल्याच्या नंतर त्या पद्धतीनं <clears throat> त्यांचं मत आहे की IPS दर्जाची, माझी मागणी त्यापूर्वी असेल किंवा आणखीन महिला IPS अधिकारी कोणी नियुक्त करता येईल का, या पद्धतीने आपण हे करूया. <clears throat> आणि पुढच्या या पूर्ण प्रक्रियेवरती माझं लक्ष असणार.